मित्रांनो नमस्कार. आपण दोन हजार पंचवीस मध्ये ऑलरेडी पदार्पण केलेलं आहे, पण तुम्ही अजूनही विचारातच आहात. दोन हजार चोवीस हा पूर्ण वेळ तुमचा फक्त विचारात गेलेला आहे किंवा तुम्ही यशाकडे पहिली पायरी चढला असाल पण अपयश आल्यामुळे तुम्ही अजूनही तिथे अडकलेले आहात. नमस्कार मित्रांनो, मी Karan Mutha, founder and director at E I F T म्हणजे Entrepreneur Institute and Foreign Trade आणि आइन्सा ग्लोबल मार्फत सगळ्यांचं स्वागत करतो. आज मी सगळ्यांना एक जनरल गोष्ट सांगायला आलेलो आहे. आज आपली पिढी मित्रांनो फक्त विचार करण्यात जास्त वेळ घालवतीये. मी देखील तुमच्यासारखाच एक व्यक्ती आहे ज्याचं काही बिझनेस बॅकग्राऊंड नव्हतं, काही फायनान्शियल बॅकग्राऊंड नव्हतं, फक्त जिद्दी आणि हिमतीमुळेच आजपर्यंत इथे पोहोचलेलो आहे. तुम्हाला देखील हा प्रश्न असेल की एक्सपोर्ट इम्पोर्ट व्यवसाय हा नक्की सोपा आहे का, नक्की फायदा भेटतो का? तर मित्रांनो आज आमच्याकडे अनेक सक्सेस स्टोरीज आहेत. तुम्ही आपल्या जर युट्यूब चॅनलला गेला तर तिथे तुम्हाला अनेक सक्सेस स्टोरीज भेटेल. तुम्हाला व्यवसाय म्हणला तर मित्रांनो यश अपयश हे येणारच आहे, विचार येणार आहे, पण तुम्ही तुमच्या विचारावर किती भक्कम आहात हे स्वतःला विचारा. कारण की दोन हजार चोवीस मध्ये फक्त तुम्ही विचार करण्यात वेळ घालवला की मी हे काम करेल, मी हा व्यवसाय करेल, पण त्याच्यावर अंमलबजावणी किती केली. कारण की आपण म्हणतो ना, सर्वप्रथम तुम्ही काम इथे विचारात आणतात, पण जोपर्यंत ते काम तुम्ही करत नाही तोपर्यंत ते काम झालेलं नसतं. त्यामुळे विचार इथे आणल्यावर तो इथे आणा. म्हणजेच काय, जर आज तुम्ही विचार करतायत की मला एक्सपोर्टर किंवा इम्पोर्टर घडायचंय तर पहिली पायरी उचला आणि आजच तुमचं काम तुम्ही करायला सुरुवात करा. कारण की तुम्हाला कुठे जरी अडचण आली तर हात धरून तुम्हाला एक्सपोर्टर इम्पोर्टर घडवण्याची जबाबदारी माझी आहे. आज माझ्याकडे असे अनेक काही उदाहरणं आहेत ज्यांना आपण डोमेस्टिक व्यवसाय सुरू करून दिलेला आहे, जे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत चांगल्या प्रकारे फायदा कमवत आहे. बऱ्याच जणांनी बाहेर देखील ऑफिस सेटअप केलेला आहे. आज आमचा स्वतःचा दुबई, इराण आणि टर्कीमध्ये स्वतःचा सेटअप आहे आइन्सा ग्लोबलचा. डोमेस्टिक पुण्यामध्ये आपलं हेड ऑफिस आहे, मुंबई, सोलापूर, नाशिक आणि पोलाची अशा स्वतःचे आज आपले पाच सेटअप आहेत. आणि जर आम्ही करू शकतो, आमच्या बरोबर आज जर यंगेस्ट एक्सपोर्टर अठरा वर्षाचा आहे आणि एजेड एक्सपोर्टर बहात्तर वर्षाचा आहे, तुमच्यासारखे स्टुडंट आहेत, हाऊसवाईफ आहेत, जॉब करणारे आहेत, बिझनेस करणारे आहेत, सगळा क्राऊड आहे जे जिद्दीने आमच्या बरोबर काम करू शकतात, तर तुम्ही काय नाही. कारण की आज मला सगळ्यात मोठी खंत काय आहे, आपला जो आज युथ क्राऊड आहे, आज एवढे मार्केटमध्ये जॉब अवेलेबल नाहीये, तर आज तुम्ही पंचवीस पन्नास हजाराचे मोबाईल घेऊ शकतात, पण पंचवीस पन्नास हजार तुम्ही व्यवसायामध्ये का नाही लागू शकता? तुम्ही ती धाडस करा आणि तुम्ही काम करायची तयारी ठेवा. जर काम करायची तयारी असेल तर मी तुम्हाला शब्द देतो की तुमचा एक्सपोर्ट इम्पोर्ट व्यवसाय नक्कीच आमच्या बरोबर तुम्हाला मी घडवून देईल. तर वाट कसली बघताय? पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये आम्ही खास घेऊन आलेलो आहे बिझनेस इन्क्युबेशन, जे की पहिल्या दिवसापासून आम्ही तुमचा व्यवसाय सुरू करून देतो, जिथे खात्रीशीर पंचेचाळीस दिवसाच्या आत तुमची छोटी मोठी शिपमेंट, तुमची सॅम्पल शिपमेंट, तुमची ग्रुप शिपमेंट, तुमचा डायरेक्ट एक्सपोर्ट असू द्या, डायरेक्ट इम्पोर्ट असू द्या, तो थेट आमच्या बरोबर तुम्हाला मी व्यवसाय सुरू करून देईल. फक्त विचार इथे नका करू, तर विचार इथे पण नका करू, विचार इथे पण नका करू, विचार तुमच्या कामगिरीमध्ये दाखवा. आणि जर खरंच तुम्हाला व्यवसाय व्हायचा असेल, मैदानात उतरा आणि कामाला तयारीला लागा. जर तुम्ही हे करायला आज विचार करतायत तर मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या सहा महिन्याच्या आत तुम्ही नक्कीच एक यशस्वी एक्सपोर्टर इम्पोर्टर घडताल. धन्यवाद.